हॅलो एव्हरीवन, मी कांचन दिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या डबल अकॅडमी स्कूल या चॅनलवर. सो आज अगदी महत्वाची माहिती मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. खूप विद्यार्थ्यांमध्ये या खूप पालकांमध्ये सुद्धा हा प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं उत्तर आज तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत मिळणार आहे. ठीक आहे. सो प्रश्न काय तर स्कॉलरशिप किती मिळते. ठीक आहे, इयत्ता पाचवीचे विद्यार्थी आहेत किंवा इयत्ता आठवीचे जे विद्यार्थी आहेत जे स्कॉलरशिपचे फॉर्म फिल करतात त्यांची जर एक्झाम क्लिअर झाल्यानंतर त्यांना स्कॉलरशिप किती मिळते, हे त्यांना फायदे काय काय मिळतात, या संपूर्ण गोष्टींवर आज आपण इथे चर्चा करणार आहोत. ठीक आहे. आता स्कॉलरशिप म्हटलं तर जे शाळेत अभ्यास करणारे जे विद्यार्थी असतात म्हणजे पाचवी किंवा आठवीचे विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपचे फॉर्म फिल करावे लागतात. सो या विद्यार्थ्यांचं जर बघायला गेलं तर त्यांना शाळेचा अभ्यास सुद्धा करायचा असतो, त्याचबरोबर स्कॉलरशिपचा अभ्यास सुद्धा करायचा असतो. तर ही शिष्यवृत्ती कोणाला दिली जाते तर जे असे विद्यार्थी आहेत की ते त्यांचा आर्थिक खर्च नाही हे करू शकत तेवढं, म्हणजे पुढचं एज्युकेशन घेण्यासाठी त्यांची तेवढी आर्थिक खर्चांची त्यांची तेवढी कॅपॅसिटी नसते, अशा विद्यार्थ्यांसाठी तुम्ही असे विद्यार्थी फॉर्म फिल करू शकतात आणि स्कॉलरशिपची एक्झाम क्लिअर झाल्यानंतर तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त बेनिफिट मिळणार आहे. म्हणजे त्याचा बेनिफिट तुम्हाला स्कॉलरशिप सुद्धा मिळेल आणि याचे खूप सारे फायदे सुद्धा आहे जे तुम्हाला आज मी इथे सांगणार आहे. ठीक आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये वेळ वाया न घालवता सुरू करणार आहोत, खूप सारी महत्त्वाची माहिती मिळणार आहे. सो त्याआधी फटाफट तुम्हाला आधी लिंकला शेअर करायचं आणि सेशनला दणक्यात लाईक ठोकायचं आहे. ठीक आहे. सो पहिली तर गोष्ट तुम्ही इथे बघू शकतात, आपली ही जी बॅच आहे या बॅच मध्ये स्कॉलरशिप जी आहे पाचवी व आठवी करिता ही जी स्कॉलरशिप आहे ही ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठीच आहे. ठीक आहे. फक्त असं नाही ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी शहरी नाही, तर आपण ग्रामीण आणि शहरी या दोन्ही विद्यार्थ्यांसाठी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये पडलेला प्रश्न की मॅडम शाळेच्या आमच्या शाळेचा टायमिंग हा आहे, स्कूलचा टाइम हा आहे, तर आम्ही ही क्लास ही बॅच कशी अटेंड करावी? तर तुमच्या शाळेच्या वेळेनुसार हा क्लास पाहण्याची तुम्हाला सुविधा उपलब्ध आहे. ठीक आहे. सो तुम्हाला शाळेच्या अभ्यासक्रमामध्ये पण चांगले उत्तम मार्क उत्तम मार्क पाडायचे आहेत आणि स्कॉलरशिपमध्ये सुद्धा उत्तम मार्क पाडून तुम्हाला त्याचा फायदा करून घ्यायचा आहे. तर त्या दोन्ही गोष्टींना तुम्हाला बॅलन्स करावं लागेल आणि ते बॅलन्स करून तुम्हाला स्कॉलरशिपच्या एक्झाममध्ये जे येणार आहे तेच इथे प्रोव्हाइड केलं जाणार, तेच तुम्हाला प्रश्न घेतले जाणार. सो त्यासाठी नक्की तुम्हाला ही बॅच फार महत्त्वाची आहे. ठीक आहे. सो नक्कीच हे जे दोन नंबर आहेत त्या दोन्हीपैकी कोणत्याही नंबरवर कॉल करू शकता. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर किंवा eight three two nine five double eight six two five कोणत्याही नंबरवर कॉल करून तुम्ही बॅचमध्ये ऍडमिशन करून घेऊ शकता. ठीक आहे. आता पहिली तर गोष्ट तुम्हाला स्कॉलरशिपची एक्झाम दिल्यानंतर फायदे काय आहेत, काय काय बेनिफिट्स आहेत त्यावर आधी आपण पाहणार आहोत. ठीक आहे. आता त्यातला पहिला फायदा असा आहे की आर्थिक हातभार लागतो, जो मी तुम्हाला आत्ताच मगाशी सांगितलं, आर्थिक हातभार लागतो. जे असे विद्यार्थी आहेत त्यांना पुढचा पुढचं शिक्षण करण्यासाठी एक बोलतात ना त्यांची एक आर्थिक कमजोरी येत असेल तर त्यांनी स्कॉलरशिपचे एक्झाम क्रॅक केल्यानंतर त्यांना आर्थिक हातभार लागतो. तो आर्थिक हातभार किती लागतो ते सुद्धा इथे मी सांगणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार, फायदा पण बघणार आणि स्कॉलरशिप किती मिळते ते सुद्धा मिळणार आहोत. ठीक आहे. सो आर्थिक फायदा मिळतो हा एक आहे आणि त्याच्यामध्ये आर्थिक फायदा किती मिळतो, किती स्कॉलरशिप मिळते ते सुद्धा तुम्हाला इथे मी सांगणार आहे. ठीक आहे. आता आर्थिक हातभारामध्ये, ठीक आहे, त्याच्यानंतर आत्मविश्वास वाढतो बघायला गेलं तर. आता पाचवी आणि आठवीचे विद्यार्थी जर बघायला गेलं तर हे शाळेचा अभ्यास करता करता एखादी कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास करतात, एखाद्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यास ते अशा एजमध्ये करतात, बोलतात एक पाचवी ते आठवी म्हणजे ती त्यांची सुरुवात असते एक अभ्यासाची आणि त्या लहान वयातच त्यांनी एक स्पर्धा परीक्षेमध्ये एवढा पाया मजबूत करतात अभ्यास करून की त्यांना ते बोलतात ना पुढे जाऊन आपल्याला किती एक्झाम क्रॅक करावे लागतील, पुढचा अभ्यासक्रम किती अवघड असेल, त्याचा एक सिनेरिओ, एक ट्रेलर ते त्यांच्या पाचवी ते आठवीचे विद्यार्थी जे असतात त्यांचे स्कॉलरशिपच्या एक्झामचा अभ्यास करता करता त्यांचा अनुभव येतो. सो त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास पण वाढतो आणि स्पर्धा परीक्षांचा पाया सुद्धा त्यांचा मजबूत होतो त्यावेळेस. ठीक आहे. त्याचबरोबर बौद्धिक विकास होतो त्यांचा, ओबियसली बौद्धिक विकास होतो, कारण की त्याच्यामध्ये काही प्रश्न असे असतात जे अवघड असतात, जे एकदम बोलतात ना एक बुद्धीवर एक जोर देऊन एक लॉजिकली विचार करून उत्तर काढावे लागतात. ठीक आहे. सो बौद्धिक एक बोलतात ना एक बुद्धीचा तुमचा एक बौद्धिक विकास तुमचा चांगला होतो, अकॅडमिकची तयारी होते, पुढचं त्यांचं अकॅडमी जे इयर आहे या पुढे त्यांची खूप सारे काही नाही बोलतात ना युपीएससी द्यायची असते, काही ना एक बोलतात ना I S officer, I P S, collector बनायचं असतं, असे खूप विद्यार्थ्यांचे स्वप्न असतात. लहान वयातच विद्यार्थ्यांचे स्वप्न असतात, मला डॉक्टर बनायचे, मला शिक्षक बनायचे, मला I S officer बनायचे, मला कलेक्टर बनायचंय. स्वप्न होतं माझं सुद्धा लहान वयात स्वप्न असायचं की मला शिक्षक बनायचं आहे आणि फायनली ते झालं. म्हणजे त्यासाठी आपल्याला एक कठीण परिश्रम करावे लागतात, कडी मेहनत घ्यावी लागते. ठीक आहे. सो त्याचप्रमाणे अकॅडमिकची त्यांची तयारी होते, पुढच्या साठी त्यांना आत्ताच पाचवी ते आठवीची स्कॉलरशिपचा अभ्यास करत असतानाच त्यांना पुढच्या अकॅडमीचा एक बोलतात एक सिनेरिओ क्रिएट होतो आणि पुढच्या अकॅडमिकची तयारी सुद्धा होते, कारण की ती त्यांची सुरुवात असते आणि त्यांना ती आपल्याला ती बघायला गेलं तर पालकांना किंवा आम्हाला ती बघायला एक्झाम खूप इझी आणि खूप सोपी वाटते, पण पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी ती खूप टफ लेवलची एक्झाम असते. त्यांच्या एक बोलतात ना आयक्यू लेवलचा जर आपण विचार केला तर तर ऑब्व्हियसली त्यांची पुढच्या अकॅडमिकची सुद्धा तयारी होते, ॲडिशनल नॉलेज सुद्धा मिळतात. म्हणजे खूप साऱ्या शॉर्ट ट्रिक कशा अप्लाय करायच्या, आता मॅथ्स रिझनिंगमध्ये खूप साऱ्या शॉर्ट ट्रिक्स आपण कशा प्रकारे अप्लाय करू शकतो त्या सुद्धा गोष्टी इथे दिल्या जातात. ठीक आहे. सो ॲडिशनल नॉलेज खूप मिळतं. त्या शॉर्ट ट्रिक अप्लाय कशा करायच्या, कशा अप्लाय करायच्या या संपूर्ण गोष्टी. आता हे शॉर्ट ट्रिक्स वगैरे अप्लाय हे आता जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जे टी वाय नंतर ट्वेल्थ नंतर जे अभ्यास करतात, एक बोलतात ना बँकिंगचं या तलाठीचं या टी ई टीचं या टेटचं सेटचं, म्हणजे हे जे अभ्यास करतात कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं, तर त्यांना आता तो नॉलेज आहे की आपण ट्रिक्स कशा अप्लाय करायच्या. म्हणून पाचवी ते आठवीच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना ॲडिशनल नॉलेज मिळतं ट्रिक्स कशा अप्लाय करायच्या, कारण की तो वय असं असतं की ट्रिक्स जरी माहीत असेल तरी कधी कधी अप्लाय करता येत नाही, बुद्धीवर जोर द्यावा लागतो. त्यांचा आयक्यू लेवल तेवढा जेवढा आत्ता आपला आहे तेवढा तो नसतो, पण त्यांचा आयक्यू लेवल एवढा स्ट्रॉंग असतो की इझी त्या वयामध्ये ज्या गोष्टी त्या घेतील डोक्यात त्या एकदम म्हणजे बोलतात ना लात मारली ते पाणी कडेन असं असतं. म्हणजे ज्या गोष्टी त्या डोक्यात घेतील ते एकदम डोक्यामध्ये फिट सुद्धा त्यांच्या बसतं, हे सुद्धा आहे. ठीक आहे, ॲडिशनल नॉलेज. ठीक आहे, म्हणून तर त्यांचा एक बौद्धिक विकास सुद्धा होतो, अकॅडमीची तयारी सुद्धा होते. ते एक बोलतात ना बालपण ही एक बोलतात ना संस्कार देण्याची एक हे असते, एक बोलतात ना एक वेळ असते, आणि हे सुद्धा अभ्यासाची एक वेळ आहे जिथे त्यांचा कॉन्फिडन्स लेवल बूस्ट होतो. त्याचबरोबर मॅथ्स गणित सोपं होतं. ऑब्व्हियसली शॉर्ट ट्रिक्स काय मॅथ्स रिझनिंगवर जास्त जोर देऊन आपल्याला ते इझी व्हावं लागतात. मग त्यांचं पुढचं जे दहावीचं बोर्ड आहे, नववीची एक्झाम असते, तर त्याच्यामध्ये त्यांना एवढं काही मॅथ्सला तेवढे घाबरत नाही. हा थोडं टफ असतं, I know, असं नाही स्कॉलरशिपची एक्झाम क्रॅक झाले म्हणजे दहावी बारावी त्याच्यानंतरचा मॅथ्समध्ये ते एकदम मास्टर होतील तसं नाही. ठीक आहे, तसं आपण नाही बोलू शकत, कारण की प्रत्येक विषयाचा प्रत्येक बोलतात ना एक वर्गात गेल्यानंतर दहा नववीला गेल्यावर, दहावीला गेल्यावर, अकरावीला गेल्यावर मॅथ्स हा रिझनिंग हा चेंज होत राहतो, सिलेबस बदलत राहतो. ठीक आहे, सिलेबस म्हटलं तर म्हणजे ते स्टेप्स परत ते गोष्टी एक एक्सपांड होत राहतात. ठीक आहे, एक डिफिकल्टी लेवल वाढते. ठीक आहे, त्यामुळे आपण असं नाही बोलत की त्यांना आता येते म्हणजे पुढे येतील, तर तसं नाही. त्यांना त्यांचं आयक्यू लेवल तेवढं स्ट्रॉंग बनवावं लागतं आणि ते त्यांचा बौद्धिक विकास चांगला होतो, त्यांचा कॉन्फिडन्स बूस्ट होतो, त्यामुळे मॅथ्स आणि गणित त्यांना सोपं होतं. आणि त्यांनी या पाचवी ते आठवीच्या म्हणजे बोलतात ना ह्या वयामध्ये त्यांनी एवढ्या छान प्रकारे मॅथ्स त्यांनी हँडल केलेलं असतं, तर त्यांना ते एवढं काही टफ वाटत नाही. त्यांना असं वाटतं की आम्ही ही एक्झाम क्रॅक केले म्हणजे होणार, तो कॉन्फिडन्स त्यांच्यामध्ये तो बूस्ट होतो. या संपूर्ण गोष्टींचा त्यांना फायदा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की मग मॅडम किती भेटणार आहे स्कॉलरशिप, तर तुम्ही इथे बघू शकतात मंथली म्हणजे प्रतिमा प्रति महिने त्यांना पाचशे रुपये आहे पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी ते सांगत आहे मी. ठीक आहे, पाचवीच्या विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप आणि इयरली म्हणजे प्रतिवर्ष पाच हजार त्यांना मिळेल. इथेच मी आणखीन एक गोष्ट सुद्धा ऍड केलेली आहे आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा, तर यांचा मंथली प्रतिमाह साडेसातशे आणि प्रतिवर्ष सात हजार पाचशे. ठीक आहे, एवढं तुम्हाला याचं काय भेटणार आहे तर बेनिफिट भेटणार आहे. ठीक आहे, सो एक बोलतात ना पुढच्या पुढच्या आपल्या आयुष्यासाठी, पुढच्या करिअरसाठी आपला पाचवी ते आठवीची स्कॉलरशिपची एक्झाम ही खूप महत्त्वाची असते मी म्हणेन विद्यार्थ्यांसाठी. सो त्यामुळेच मी तुम्हाला सांगत आहे आपली बॅच आहे, नक्कीच बॅचमध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे. त्यासाठी हा नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करायचा आहे. त्याचप्रकारे eight three two nine five double eight six two five या नंबरवर तुम्ही कनेक्ट करू शकता. आणि नक्कीच ही फिफ्थ टू एट स्टँडर्डसाठीची स्कॉलरशिपची बॅच आहे.
ही सगळ्यांसाठी आहे, ऑनलाईन बॅच आहे. आणि बघायला गेलं तर तुमचं स्कूलचं टायमिंग ते मॅनेज करून तुमचं ह्या सगळ्या गोष्टी हँडल केल्या जातात. म्हणजे तुम्हाला या बॅचमध्ये ॲडमिशन करून तुम्ही काय करू शकता, तर लेक्चर घेऊ शकता. ठीक आहे. सो नक्कीच हे दोन नंबर दिलेले आहेत, यावर तुम्ही कनेक्ट करू शकतात आणि अधिक माहितीसाठी यावर संपर्क करायचे तुम्हाला. ठीक आहे. आणि नक्कीच तुम्ही आपल्या बॅचमध्ये ॲडमिशन करून घेऊन तुमचे स्वप्न साकार करू शकता. आणि एक बोलतात ना, एक पुढच्या करिअरसाठी एक चांगली स्पीड तुम्ही देऊ शकता. ठीक आहे. सो नक्कीच पालकांनी सुद्धा ही व्हिडिओ बघितली असेल तर त्यांना सुद्धा या गोष्टी क्लिअर झाली असेल, विद्यार्थ्यांना तर क्लिअर झालीच असेल, म्हणजे त्यांना ह्या स्कॉलरशिपचं महत्त्व आज विद्यार्थ्यांना कळालं असेल, राईट? सो नक्कीच आता मी ते थांबत आहे. भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a good day. आणि येस, एक गोष्ट लक्षात ठेवा, माझं रोज स्कॉलरशिपसाठी लेक्चर होत असतो रोज दुपारी तीन वाजता. सो न चुकता अटेंड करायचे आहे, तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करायचे. जे काही तुमच्या मनामध्ये डाऊट असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा, नक्की त्यावर सुद्धा मी एक व्हिडिओ घेऊन येणार. ठीक आहे. जेवढं तुम्ही बोलता व्हाल तेवढी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळेल. ओके. सो नक्की चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला शेअर आणि दणक्यात लाईक करायचे. Thank you so much.